नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कमी खर्चात जास्त नफ्याचा व्यवसाय म्हणजे कोंबडी पालन. मांस असो किंवा अंडी, बाजारात मागणी कधीच कमी होत नाही. तर चला सुरुवात करूया. कोंबडी पालनाचा पाया आहे योग्य जातीची निवड. सध्या सर्वात जास्त लोकप्रिय जाती कडकनाथ, उच्च दर, औषधी गुण. देशी कोंबडी कमी खर्चात वाढ, मजबूत. ब्रॉयलर जलद वजन वाढ, लेअर अंड्यांसाठी उत्तम. तुमच्या बजेटनुसार व उद्दिष्टानुसार जात निवडा. शेड, गोठा व्यवस्थापन. कोंबड्यांना हवेशीर, कोरडे आणि स्वच्छ शेड द्या. जमिनीवर तांदळाचे टरफले, भुसा किंवा सॉडस बेड म्हणून पसरवा. प्रत्येक सात ते दहा दिवसांनी बदल करा. शेडमध्ये क्रॉस व्हेंटिलेशन कंपल्सरी आहे, नाहीतर तापमानामुळे कोंबड्या आजारी पडतात. कोंबड्यांना संतुलित आहार दिला तर वाढ वेगाने होते.
Broiler feed, starter, grower, finisher.
Layer feed अंड्यांसाठी कॅल्शियम जास्त. स्वच्छ पाणी चोवीस तास उपलब्ध ठेवा. मिनरल मिक्स आणि ग्रीट द्या, त्यामुळे हाडे मजबूत राहतात. लक्षात ठेवा, चांगला आहार म्हणजे चांगला नफा. आरोग्य व लसीकरण. कोंबड्यांचे मॉर्टॅलिटी कमी ठेवायचे असेल तर लसीकरण खूप महत्वाचे आहे. महत्वाच्या लसी:
Ranikhet N D, Gumboro, Fowl Pox.
Worming तीस दिवसांनी. बेड ओलसर राहिला तर रोग पटकन पसरतात, त्यामुळे शेडची स्वच्छता दररोज करा. बाजार व नफा. ब्रोयलर कोंबडी पस्तीस ते पंचेचाळीस दिवसांत विक्रीयोग्य होते. देशी व कडकनाथ थोडे वेळ घेतात, पण बाजारभाव दुप्पट असतात. कोंबडी पालनात चांगला नफा मिळतो, कारण खर्च कमी आणि मागणी कायम टिकून असते. मित्रांनो, कोंबडी पालन हा सहज सुरू करता येणारा आणि सतत उत्पन्न देणारा व्यवसाय आहे. जर तुम्हाला अशाच शेती संबंधित माहितीचे व्हिडिओ पाहायचे असतील तर माझे चॅनल subscribe करा. मार्गदर्शनासाठी खालील लिंकवर क्लिक करा.